तर मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळचे 5:30. मी आता घरातून निघणार आहे दुकानाकडे. तर भरपूर दिवस झाला तुम्हाला ऑफलाईन शॉपचा टूर्स दिलेला नाही आहे. मी तुम्हाला काही झलक दाखवतो, कारण अजून अर्धवटच काम झालेलं आहे, अर्धवट अजून काम चालू आहे आणि नवीन नवीन प्लॅन आम्ही करत आहे, त्यामध्ये काही इम्प्लिमेंट करत आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आता आयवेअरची जी टोटली कॅटेगरी आहे आपल्याकडे सर्व उपलब्ध आहेत. सनग्लास, चष्मे, contact lens, total eyewear solution जे काही पाहिजे टोटली आपल्याकडे सर्व्हिस चालू झालेलं आहे. आणि दुसरं आपण लेडीजसाठी काहीतरी करतो आहे, लेडीजसाठी पण काहीतरी एक नवीन सेगमेंट घेऊन येतो आहे. तर मित्रांनो, आज आम्ही घरी आहे, तर मी दुकानाकडे जातो आहे. तर बघू तिकडे गेल्यावरती काय काय काम होतं, काय काय नाही, ते तुम्हाला दाखवण्याचा. तर हॅलो मित्रांनो, आता वाजले आहेत रात्रीचे 11:30 वाजले आहेत. आत्ता मी घरी आलो आहे. घरी येताना थोडंफार बाजार आणायचं होतं, बाजार घेऊन आलेलो, पोचलेलो आहे. घरातून ज्यावेळी दुपारी निघून गेलो, बाहेर गेल्या गेल्याच दुकानातून कॉल आला, दुकानात जावं लागलं आणि दुकानात जाताच कस्टमरची गर्दी झाली होती. तर टोटल आपल्याकडे 3 स्टाफ आहेत. एक एक्सपिरियन्सवाला स्टाफ आहे, जे आपल्या ऑप्टिकल क्षेत्रामध्ये 15 वर्षापेक्षा जास्त त्याला अनुभव आहे, आणि 2 नवीन स्टाफ आहेत सेल्ससाठी. तर टोटली अशा आपल्या दुकानामध्ये आता 3 स्टाफ आपण हायर केलेला आहे. 3 स्टाफपैकी जे एक्सपिरियन्सवाला स्टाफ होता तो मागील 2 दिवस झाला सुट्टी मारत आहे. स्टाफच्या बाबतीत नेहमी असंच होतो, एक्सपिरियन्स असलेला स्टाफ घेतलं की ते डिमांडेड असतात आणि ते नेहमी सुट्टी मारतात किंवा अनेक काहीतरी काहीतरी कामं काढत असतात. त्याच्यामुळे आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्याच्यामध्ये आपण परिपूर्ण असणं खूप गरजेचं आहे. जे शॉपचं जे काम आहे टोटली A to Z मला येतं आणि माझ्या बायकोलासुद्धा येतं. त्याच कॉन्फिडन्सवरती आपण हे व्यवसाय करतो आहे. मी निवडताना जागाच असं निवडलेलं आहे की घर आणि दुकान याच्यामध्ये मॅक्सिमम अर्धा एक किलोमीटरचंच अंतर आहे. बाईकने ज्यावेळी दुकानात जायचं असतो तर पटकन दुकानात जाता यायला पाहिजे आणि दुकानातून जेव्हा घरी यायचं असतो तर पटकन 5 ते 10 मिनटामध्ये घरी येता आला पाहिजे. तर अशाच डिस्टन्सवरती जागा निवडलेला आहे. तर दुकानात जाईपर्यंत कस्टमरची गर्दी झाली होती. तर सगळ्यात पहिला मी दुकानामध्ये एंट्री केली. दुकानामध्ये एंट्री करून बघितलं की सिच्युएशन काय काय चालू आहे. कारण आम्ही जाताना इथून मी आणि माझी बायको दोघेही गेलो होतो, कारण तिलासुद्धा काहीतरी बाहेर काम होतं थोडंफार आणि तिला जास्त बाहेर घेऊन जात नाही, कारण लहान बाळ घरात असल्यामुळे तिला जास्त बाहेर जाता येत नाही. तरीसुद्धा आता थोडंफार बाहेर घेऊन जायचं प्रयत्न करतो आहे, कारण आमच्याकडे कामच तसे आहे, आम्हाला दोघालाही घराबाहेर पडावंच लागतं, कधी मी तर कधी ती, कारण एकट्याने चालणार नाही, काम वाढवत चाललेलं आहे आणि दोघांच्याही कामामध्ये तेवढंच योगदान आहे. तर दुकानामध्ये एंट्री केलो. दुकानामध्ये एंट्री करून तर सगळ्यात पहिला सिच्युएशन बघितलं की काय चाललं आहे, कोणाला काय दाखवायला चालू केलं आहे किंवा कोणाला कोणत्या प्रकारचे प्रोडक्ट हवे आहेत, कोणत्या प्रकारचे चष्मे हवे आहेत. जर कोणी अर्धं हँडल करून सोडलेलं आहे तर त्यामध्ये आपली एंट्री झाली तर ते चुकीचं व्यवहार होऊन जातो. त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं जाऊन समजावून घ्यायचं की काय चाललं आहे, काय दाखवायचं चाललं आहे, कोणाला काय हवं आहे आणि आपलं जे स्टाफ आहे काय काम करतं, मग समजून घ्यायचं. मग मला क्लिक झालं काय व्यवहार चालू आहे काय नाही, मग मी त्यांना सहकार्य करायला गेलो.
तर असे करता करता कस्टमर वाढत गेले. संध्याकाळचा वेळ होता आणि थोडंफार एक एक करून पटपट सगळ्यांना सर्व्हिस देऊन टाकली. ज्यांना चष्मे बनवायचे होते त्यांना चष्मे बनवून देऊन टाकला. बाकी ज्यांचं काही ऑर्डर घेऊन ठेवले, कारण त्यांच्या ऑर्डर हा नंतर बनतील. आणि स्टाफसोबत थोडंसं डिस्कशन केलं की काय कसं चाललं आहे काय नाही. दिवसभरामध्ये बाहेरचे पण कामं मी खूप जास्त करत असतो. मी दुकानात कमी आणि मार्केटमध्ये जास्त असतो, कारण प्रोडक्ट रिसर्च बाकीच्या भरपूर काही गोष्टी असतात. आपल्याला एक गोष्टी चालू करून घरात बसता येत नाही. प्रत्येक दिवस प्रत्येक काही ना काही शिकावं लागतं, मार्केटमध्ये ॲक्टिव्ह राहावं लागतो. काय नाही काय आहे सर्व चालू घडामोडी आपल्याला माहीत असलं तरच आपण मार्केटमध्ये बाकीच्या लोकांना कॉम्पीट करू शकतो, आपण मार्केटमध्ये टिकू शकतो. तर त्यांच्याशी डिस्कस केलं, त्यांच्याशी चर्चा केलं, मग थोडंफार गोष्टी समजावून सांगितले. स्टाफ लोकांना प्रत्येक दिवशी थोडंफार समजावून सांगायचं. जे सिच्युएशन आपण हँडल करतो त्याच दिवशी त्या सिच्युएशनबद्दल थोडंफार त्यांना समजावून सांगायचं, म्हणजे ते उदाहरणासहित लगेच समजून जातात. अशा प्रकारे छोट्या मोठ्या गोष्टी त्यांना थोडं समजून सांगितलं. त्यानंतर बाकीचे छोटे मोठे कामं होते ते पण आपटून आता परत घरी आलेलो आहे. रात्रीचे 11:30 वाजून गेले. आता जेवायला 12 वाजतील आणि झोपायला 12:30 वाजतील आणि परत सकाळी सकाळी उठून आपल्याला शॉप ओपन करावं लागणार आहे आणि भरपूर काम आहे. परत एक नवीन दिवस, नवीन संघर्ष, हा सर्कल चालूच राहणार आहे. तर आजचा व्हिडिओ जे होता थोडंफार वेगळं बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दुकानाचं जे CCTV footage आहे त्या CCTV फुटेजमधलं काही सिच्युएशन मी कॅप्चर करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. हा अजून भरपूर काम करायचे बाकी आहेत आणि एकदा पूर्ण काम झालं की मग तुम्हाला एक टूर देतो चांगलं, कारण second business, third business totally planning चालू आहे. फक्त कनेक्ट राहा, सर्व अपडेट तुम्हाला बघायला मिळेल आणि भरपूर काही शिकायला मिळेल. मित्रांनो, जे कोणी मला बघतायत, काही सजेशन तुमच्याकडे असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगत जावा, कारण सर्व काही गोष्टी नवीन नवीन आहेत. जर तुम्ही अनुभवी असाल तर तुमच्याकडे अनुभव घेऊन मला सुरुवात करण्यासाठी खूपच सोयीस्कर होऊन जाईल. बघू उद्या नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग दाखवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. 715 सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत. लवकरच 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. 1000 सबस्क्रायबर व्हायला मदत करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Tata, bye bye.